नमस्कार मित्रांनो, पारू एक ऑगस्ट भागामध्ये पारू आणि सावित्री घाईघाई जात असतात. तेवढीच दिशा येते आणि म्हणते, किती निर्लज्जपणाचा कळस आहेस ग तू. तुला सांगितलं होतं ना इकडे वर येऊ नकोस म्हणून, तू का आली आहेस? सेल्फ रिस्पेक्ट नावाची एक गोष्ट असते, ते आहे का तुझ्यात? कशी असणार ते काय असतं हे तुला माहीत पण नसणार. चल निघ इथून. पारू म्हणते, दिशा मॅडम मला फक्त एकदा आदित्य सरांना बघू द्या ना. दिशा म्हणते, तुझ्या ब्रिदिंगची गरज नाही आदित्याला. अहिल्या म्हणते, आदित्याला सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. डॉक्टर प्रयत्न करतायत, पण आजपर्यंत आपल्या घरावर आलेली संकटं पारूने झेलली. माझ्यासाठी मृत्यूशी भांडली आहे ती. श्रीकांतला मृत्यूच्या दारातून आणलं. तिने किर्लोस्करांसाठी कायम चांगलंच चिंतलं. आणि काय गं पारू, कुठे होतीस तू? बघितलं का आदित्य सरांची काय अवस्था झाली? तू त्याची मैत्रिणीस ना? सतत आदित्य सर आदित्य सर म्हणून काळजी घेतेस ना? मग जा, हाक मार त्याला, उठव ना त्याला, बघ कदाचित तुझं तरी ऐकेल. ती आता पारूच्या हाताला पकडते आणि घेऊन जाते. दिशाचा मात्र खूप जळफळाट होतो. आता अहिल्या घेऊन जात असते. श्रीकांत म्हणतो, अहिल्या, पण ती कुणाचंच ऐकत नाही आणि आयसीयूच्या दारामध्ये पारूला उभा करते आणि म्हणते, अगं फोनवर तो तुझ्याबद्दलच बोलत होता. तेवढ्यात नर्स बाहेर येते. अहिल्या म्हणते, काय झालं? ती म्हणते, अहो मी डॉक्टरांना बोलवायला चालले, पेशंटची तब्येत खूप बिघडली आहे. आता अहिल्या बाहेरूनच आवाज देते, आदित्य आदित्य, पण तिला काय राहवत नाही, ती आत जाते. तेवढ्यात डॉक्टर पण पळत येतात. अहिल्या मोठ्याने ओरडते, आदित्य, डॉक्टर बघा ना आदित्याला काय झालं. डॉक्टर म्हणतात, तुम्ही बाहेर थांबा, सिस्टर बी पी मशीन घ्या. ते आता आदित्याला शॉक द्यायला लागतात, पण आदित्य काहीच रिस्पॉन्स करत नाही. आता अहिल्या खूप घाबरते आणि मोठ्याने ओरडायला लागते. श्रीकांत येतो आणि म्हणतो, अहिल्या. ती म्हणते, श्रीकांत बघ ना आदित्याला काय झालं. डॉक्टर म्हणतात, अहो यांना बाहेर घेऊन जा. आता अहिल्या बाहेर जाते आणि मोठ्याने रडायला लागते. श्रीकांत म्हणतो, अहिल्या तू स्वतःला त्रास नको करून घेऊ. अहिल्या म्हणते, श्रीकांत एवढं किर्लोस्कर साम्राज्य आहे, त्याचा काही उपयोग आहे का? आपण आदित्याला वाचू शकत नाही. श्रीकांत म्हणतो, अगं हे नशिबाचे भोग आहे, ते इथेच भोगावं लागतात. पारू येते आणि अहिल्याच्या पायाशी बसते आणि म्हणते, दिव्याई तुम्ही अजिबात काळजी करू नका, आदित्य सरांना काही होणार नाही. मला खात्री आहे आदित्य सर नक्की बरे होतील. अहिल्या म्हणते, पारू मी माझ्या मुलाला असं तडफडताना नाही बघू शकत. इतका वेळ खंबीर होते कारण तुम्हाला माझ्याकडे बघून धीर येतो, पण आता मला भीती वाटते, आदित्यला काही झालं तर? प्रीतम म्हणतो, आई. पारू म्हणते, दिव्याई तुम्ही असं खचून कसं चालेल?
दिशा मनात म्हणते, ही पारू ना सासूमॉमच्या खूप पुढे पुढे करते, हिचा माज ना आता उतरायलाच पाहिजे. आणि म्हणते, सासूमॉम आतापर्यंत आदित्य एकदम बरा होता ना, आता एकदम काय झालं? पारूकडं बघत म्हणते, कुणाची नजर नाही लागली ना? दामिनी म्हणते, एवढे सिरियस वातावरण आहे पण ही दिशा माझं काम अगदी व्यवस्थित करते. आता आईला आठवतं गुरुजींचं बोलणं, तुमच्या मुलाची आयुष्यभर काळजी घेण्यासाठी त्याच्या आयुष्यात एक व्यक्ती येते आणि ती त्याच्या आसपास म्हणजे त्याचं सुरक्षा कवच. आईला म्हणते, श्रीकांत गुरुजी बोलले होते की आदित्यच्या आसपास सुरक्षा कवच आहे, मग ते कुठे आहे? आता मात्र पारूच्या लक्षात येतं. ती लगेच उठते आणि पळायला लागते. सगळे तिच्याकडे बघतात. सावित्री तिच्या मागे धावते आणि म्हणते, पारू तू कुठे निघालीस? पारू म्हणते, सावित्री आत्या माझ्याकडून लय मोठी चूक झाली. त्या दिवशी मंदिरामध्ये आदित्य सरांनी माझा हात पकडला होता आणि मला चल म्हणत होते, पण मी मात्र हात काढून घेतला आणि मंगळसूत्र पण काढलं. मंगळसूत्राचं पावित्र्य मला कळालंच नाही. सावित्री म्हणते, पारू तसं असेल ना मी खरी अपराधी आहे. ते मंगळसूत्र मीच तुला काढायला लावलं. बाळा तू ते कुठे ठेवलं? पारू म्हणते, मंदिराच्या बाहेर जे झाड आहे ना त्याच्याजवळ. सावित्री म्हणते, चल आपण घेऊन येऊया. पारू म्हणते, नाही सावित्री आत्या, मी चूक केली ना मीच घेऊन येते. इकडे दिशा एका गुंडाला बोलवते आणि म्हणते, पेशंट पहिलेच I C यूमध्ये आणि तसं पण ते मरणारच आहे, पण मला कुठलीही रिस्क घ्यायची नाही. तू जा आणि तुझं काम कर, पण अगदी सावधगिरीने. दिशा त्याला पैसे देते, तो निघून जातो आणि मागे बघते तर दामिनीला बघून चांगली शॉक होते. दामिनी म्हणते, काय गे दिशा, एवढ्या खालच्या थराला गेली, आदित्याचा जीव घ्यायला निघालीस? अगं एखादी गोष्ट करणं वेगळं आणि जीव घेणं वेगळं. दिशा म्हणते, ए दामिनी माझ्यामध्ये यायचं नाही हा, मी माझ्या स्वप्नांसाठी कुणाचाही जीव घेऊ शकते, अगदी तुझा पण. एकदा की आदित्य मेला, हे किर्लोस्कर एम्पायर सगळं माझं होणार, मी त्याची मालकीण असणार आणि हे करण्यासाठी मी कुठल्याही थराला जाऊ शकते. आता दामिनी बदलते आणि म्हणते, दिशा अगं मी गंमत केली, आपली तर एक युती ना, आहे ना एक युती. पण दिशा काही बोलत नाही आणि निघून जाते. दामिनी म्हणते, बापरे ही मुलगी खूप भयंकर आहे, हिच्यापासून सावध राहायला हवं. डॉक्टर येतात. श्रीकांत म्हणतो, आदित्य कसा आहे? ते म्हणतात, हे बघा आदित्य कुठल्या औषधांना रिस्पॉन्स करत नाही आहे आणि जोपर्यंत बी पी नॉर्मल होत नाही तोपर्यंत आपण ऑपरेशनचा विचार पण करू शकत नाही, कारण इंटरनल ब्लिडिंग खूप झालं आहे, त्यामुळे आपण ऑपरेशन करू पण शकत नाही आणि ऑपरेशन करणं खूप गरजेचं आहे आणि ऑपरेशन झालं नाही ना पेशंटला वाचवणं खूप अवघड होणार. हे ऐकून दिशाला खूप आनंद होतो.
रितू म्हणतो, एक मिनिट, वाचवणं अवघड म्हणजे त्यासाठी आणलं का आम्ही इकडे? तुमचे एफर्ट्स कमी पडतायत. डॉक्टर म्हणतात, अहो आम्ही एफर्ट्स घेतोय पण सगळं काही आमच्या हातात नसतं ना. अहिल्या म्हणते, श्रीकांत एअर ॲम्ब्युलन्सची सोय कर. श्रीकांत म्हणतो, हो पण तू पहिले शांत हो. डॉक्टर म्हणतात, मॅडम त्यांना कुठेही घेऊन जाऊ नका, जी ट्रीटमेंट बाहेर करणार तीच आम्ही करतो आणि त्यांना हलवणं त्यांच्या जीवावर बेतू शकतं. आता त्यांना देवच वाचू शकतो. ते निघून जातात. अहिल्या म्हणते, श्रीकांत आपण म्हणतो ना डॉक्टर देव असतात, मग डॉक्टरच असं बोलल्यावर आपण काय करायचं? आणि देवच आदित्यला वाचवणार असेल तर मी आदित्यला देवाकडून पण आणेल, कारण त्या पहिले देवाला एका आईचा सामना करावा लागेल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.